नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आगामी जी शिक्षक भरती पात्रता परीक्षा होणार आहे, परीक्षेसंबंधी विद्यार्थ्यांचे खूप सारे क्वेश्चन आहेत. क्वेश्चन तर आपण घेणारच आहोत, पण आजच्या या सेशनमध्ये आपण फक्त या परीक्षेचं स्वरूप काय असेल, पेपर्स किती असतील आणि तुम्हाला बुकलिस्ट कोणती फॉलो करायची आहे इतकंच बघणार आहोत. दुसरा व्हिडिओ आपला येईल ज्याच्यामध्ये तुमचे ज्या काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे क्वेश्चन टाका. नेक्स्ट सेशनमध्ये आपण ते सगळ्या क्वेश्चनची उत्तरं देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. तर आगामी शिक्षक भरती परीक्षा जी 2024ला होणार आहे, आता तुमच्यापैकी जे भावी शिक्षक बंधू भगिनी आहेत त्यांना जवळजवळ सगळ्यांना स्वरूप माहितीच असेल, तरीही आपण इथं क्लिअर करूया. आणि या परीक्षेमध्ये क्वालिफाय होण्यासाठी एक बेस्ट बुकलिस्ट अशी तुम्हाला इथं सजेस्ट केली जाईल. तर स्टार्ट करूया आपण सेशनला. आधी मी तुम्हाला परीक्षेचं स्वरूप सांगते, नंतर तुम्हाला मी बुकलिस्ट देईन. ठीक आहे, ओके. तर Maha TET 2024, आता TET TET याच्यामध्ये काय डिफरन्स आहे, कोण देऊ शकतं, D.Ed B.Ed, खूप सारे क्वेश्चन आहेत विद्यार्थ्यांचे, करूया आपण तेही सॉल्व. आधी आपण बघूया या परीक्षेचं स्वरूप काय आहे. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जी आहे ना, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद Maha TET अभ्यासक्रम जो आहे 2024 आणि परीक्षेचा नमुना जो आहे तो त्यांच्या अधिकृत म्हणजे जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध केलेला आहे. MSC ही महाराष्ट्र शिक्षक पात्रता परिषद आयोजित करते. ही महाराष्ट्रातील शिक्षकांची भरती करण्यासाठी एक प्रवेश परीक्षा आहे. लक्षात घ्या, Maha TET परीक्षेत किती स्तरांचा समावेश असतो? 2 स्तरांचा समावेश असतो. लक्षात घ्या, स्तर पहिला जो आहे ज्याच्यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीच्या शिक्षकांसाठी आहे आणि स्तर दुसरा जो आहे तो इयत्ता सहावी ते आठवीमधील शिक्षकांसाठी डिझाईन केलेला आहे. ठीक आहे, ओके. आता उमेदवार जे आहेत ना त्यांच्या मनामध्ये असंख्य क्वेश्चन आहेत, हे मी तुम्हाला सांगितलं होतं, पण आज आपण इथे काय बघतोय, फक्त अभ्यासक्रम आणि त्याच्याशी संबंधित पुस्तक सूची. ठीक आहे, ओके. तर बघा, ही जी परीक्षा आहे ना तर ही प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळांमधील शिक्षक पदांसाठीच्या उमेदवारांच्या पात्रतेचं मूल्यांकन करण्यासाठी कंडक्ट केली जाते. बरोबर, राज्यस्तरीय परीक्षा आहे आणि या परीक्षेची तयारी करणारे जे उमेदवार आहेत ना तर त्यांनी इथं जो सिलेबस आहे या परीक्षेचा, तर हा सिलेबस व्यवस्थित समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर इथं आपण पेपर 1 मध्ये काय विचारतात, पेपर 2 मध्ये काय विचारतात ते सगळं बघूया. तर परीक्षेचं नाव आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, राज्यस्तरीय आहे. पेपरची संख्या 2 आहे. पेपरची पद्धत ऑफलाईन आहे. प्रश्नांचा प्रकार एकाधिक निवड प्रश्न, प्रति पेपर गुण 150, प्रति पेपर एकूण प्रश्नांची संख्या 150. प्रत्येक आता इथं तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, इथं तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. बाकी ऑफिशियल वेबसाईट वगैरे तुम्हाला सगळं माहीत आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये जास्त काही इम्पॉर्टंट नाही आहे, फक्त TET एक्झामसाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, हे तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात घ्या. बघा, Maha TET 2024, तर इथं समाविष्ट असलेले जे विषय आहेत तर त्या विषयासंबंधी आपण विस्तृत विश्लेषण बघूया. तर याच्यामध्ये बघा, Maha TET बाल विकास आणि अध्यापनशास्त्र अभ्यासक्रम, सगळ्यात महत्त्वाचा तुमचा विषय कोणता आहे माहिती का? बाल विकास आणि अध्यापनशास्त्र. कारण का GSचे जे सब्जेक्ट आहेत त्याचे मार्क्स सगळ्यांनाच मिळणार आहेत, पण हा जो सब्जेक्ट आहे, जरी हा सब्जेक्ट तुमच्या D.Ed B.Edला असला तरीसुद्धा स्कोरिंग सब्जेक्ट आहे. तर इथे चाइल्ड डेव्हलपमेंट आणि अध्यापनशास्त्र याच्यामध्ये तुम्हाला मुलांचा विकास, योग्यता, आवड, सवयी, बुद्धिमत्ता, त्यांचं मूल्यांकन, व्यक्तिमत्वाचा विकास, व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे घटक, समायोजन, वर्तणूक समस्या, मानसिक आरोग्य, बाल विकासाच्या पद्धती आणि दृष्टिकोन, विकासात्मक कार्य आणि धोके, विकास, वाढ, परिपक्वता, विकासाची तत्वे असतील, विकासावर परिणाम करणारे घटक असतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला जैविक, मानसशास्त्रीय आणि समाजशास्त्रीय घटक विचारले जातात, ठीक आहे. विकासाचे परिमाण, त्यांचे परस्पर संबंध, विकास समजून घेणं, वैयक्तिक फरक, शिकणे समजून घेणं, शिकण्याची परिमाणे, प्रेरणा आणि पालनपोषण, स्मृती, स्मरण, विस्मरण, शिक्षण संकल्पना, शिकवण्याचे घटक, वैयक्तिक पर्यावरणीय, अध्यापनशास्त्रीय चिंता, त्याच्यानंतर शिक्षणाचं आयोजन, नियोजित क्रियाकलाप, अध्यापनाचे टप्पे, वर्ग व्यवस्थापन, अध्यापन आणि त्याचा संबंध काय असतो, संदर्भात शिकणारे विद्यार्थी, मुले, अध्यापनशास्त्रीय पद्धती असतील, तर या सगळ्या घटकांवरती तुम्हाला इथं क्वेश्चन विचारले जातात, ठीक आहे. ओके, थोडक्यात मी तुम्हाला हे डिस्कस केलेलं आहे. तर हे सगळे घटक तुमचे एका रेफरन्स बुकमधून कव्हर होणं फार महत्त्वाचं आहे, कारण का तिथं आपला वेळ जाता कामा नये. याच्यासाठी मी तुम्हाला पुस्तक सजेस्ट करेन. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मानसशास्त्रासाठी पुस्तक विचारलं होतं, सो आज तुम्हाला याची पुस्तकं आणि त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, ठीक आहे. Okay, clear. चला नेक्स्ट आपण पुढे बघूया इंग्रजी आणि मराठी. बघा, याच्यासाठी तर आपल्या पब्लिकेशनची खूप सारे स्टँडर्ड बुक्स आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी ग्रामर, मराठी ग्रामर जे आहेत ना, याच्यामध्ये तुम्हाला शब्दसंग्रह असेल, आकलन असेल, रचना असेल, तुलना पद्धती असेल किंवा वाक्यांचे प्रकार आहेत. तर सांगण्याचा उद्देश काय माझा, तर ग्रामरमध्ये जितके पण टाईप येतात सगळे तुम्हाला इथं क्वेश्चन म्हणून विचारले जातात. ठीक आहे, मराठी आणि इंग्रजी याच्यामध्ये जास्त डिस्कस करण्यासारखं नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला जो गणिताचा अभ्यासक्रम आहे ना, तर याच्यामध्ये तुम्हाला गणितीय क्रिया असतील, दशांश, सरासरी, एकात्मक पद्धत असेल, साध्या भौमितिक आकारांचं क्षेत्रफळ, बीजगणित, अपूर्णांक, भूमिती असेल, वेग आणि अंतर असेल, टक्केवारी, त्याच्यानंतर रेखीय समीकरणे, परिमेय संख्या, हा भाग सगळा तुम्हाला इथं विचारला जातो. आता स्टेट बोर्डाची पुस्तकं तर आपण वापरतो, सोबतच आपल्याला काय करायचं आहे, स्टँडर्ड रेफरन्स बुक जे आपण स्पर्धा परीक्षेसाठी वापरतो ना, ते सुद्धा इथं तुम्हाला वापरायचे आहे. ठीक आहे, ओके. पर्यावरणाचा अभ्यासक्रम जर तुम्ही इथं बघितलं तर अन्न आणि पोषण, हवा पाणी, पृथ्वी आणि आकाश, आपला देश, संस्कृती, शरीर, कुटुंब, काम, खेळ, वनस्पती, प्राणी याच्याशी संबंधित तुम्हाला पर्यावरणाशी रिलेटेड क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आपण इथं बघूया तुम्हाला विज्ञानाशी रिलेटेड जे क्वेश्चन असतात ना, बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री सगळे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. त्याच्यामध्ये जेवढे काही टॉपिक्स आपल्या स्टेट बोर्डामध्ये येतात सगळे टॉपिक्स तुम्हाला इथं कव्हर करावे लागतात. पण स्टेट बोर्ड सोडून तुम्हाला स्पर्धा परीक्षेची जी पुस्तकं आहेत ती सुद्धा इथं रेफर करावी लागतात, कारण स्पर्धा खूप आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, इथं तुम्हाला जो पॅटर्न आहे 150 गुण, 150 प्रश्न, त्याच्यानंतर तुम्हाला 2.5 तास वेळ इथं दिलेला आहे, प्रत्येक क्वेश्चनला 1 गुण आहे, त्याच्यानंतर निगेटिव्ह मार्किंग नाही. इथं तुम्हाला पेपर 2 तर मी आधीच डिस्कस केलेला आहे. इथं बालविकास अध्यापनशास्त्राला 30 मार्क आहेत, भाषा 1 30 मार्क, भाषा 2 30 मार्क, गणित 30 मार्क, पर्यावरण अभ्यास 30 मार्क. ठीक आहे, तर हा आहे पेपर 1 150 मार्क. पेपर 2 जर तुम्ही बघितलं तर इथंही बालविकास आणि अध्यापनशास्त्र, भाषा 1 30 मार्क, भाषा 2 30 मार्क, म्हणजे हा कॉमन भाग आहे जो तुम्हाला पेपर 1 पेपर 2 मध्ये दिसेल. गणित आणि विज्ञान किंवा सामाजिक विज्ञान 60 मार्क. ठीक आहे, ओके. तर अशा पद्धतीचं हे परीक्षेचं स्वरूप आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर सामान्य श्रेणीतील उमेदवारांसाठी 60%, राखीव श्रेणीसाठी 55%, राखीव 55%, 150पैकी 82 गुण असेल तर तुम्ही क्वालिफाय होता, सामान्यमध्ये 150पैकी 90 गुण असेल तर तुम्ही क्वालिफाय होता. ठीक आहे, आता हे दिसताना फार सोपं आहे की इतके गुण असेल तर आपण क्वालिफाय होतो, पण स्पर्धा एवढी आहे, विद्यार्थी अफाट आहे किंवा विद्यार्थी संख्या अफाट आहे, सो तुम्हाला इथं एवढे मार्क्स घेणे म्हणजे खूप चॅलेंजिंग आहे. तर याच्यासाठी आपण काय करणार आहोत, याच्यासाठी आपण एक बेस्ट अशी बुकलिस्ट फॉलो करणार आहोत. लक्षात घ्या, आता इथं तुम्ही जेव्हा आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाताना ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही अदर एक्झाममध्ये जावा, याच्यामध्ये तुम्ही TET education टेटमध्ये जावा, इथं तुम्हाला आपल्या या परीक्षेसंबंधी सगळी पुस्तकं दिसून येतील. ठीक आहे, ओके. बघा, पहिलंच पुस्तक आहे इथं जे IBPS पॅटर्ननुसार डिझाईन केलेलं आहे, शालेय शिक्षणातील नियम अधिनियम शैक्षणिक नवविचार प्रवाह. आता हे पुस्तक बघा केंद्रप्रमुख भरती परीक्षेसाठी स्पेशली दाखवलं जातंय, पण सेटनेट TET TET परीक्षांसाठी सुद्धा हे पुस्तक उपयुक्त आहे. तर हे आहे पहिलं पुस्तक, घटकनिहाय वस्तुनिष्ठ प्रश्न. आता हे या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय माहिती का, ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न मिळत आहेत आणि या प्रश्नातून तुम्ही तयारी करायची आहे. ठीक आहे, म्हणजे प्रॅक्टिससाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता, प्रॅक्टिस क्वेश्चनसाठी. ठीक आहे, ओके. तर हे आहे पहिलं पुस्तक. दुसरं पुस्तक मी तुम्हाला इथे दाखवते, स्पर्धा परीक्षा शब्दसंग्रह मराठीचा. तर मराठी हा विषय तुम्हाला आहे 30 मार्काला, बरोबर. तर त्याच्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता मराठीसाठी. बघून घ्या, हे पुस्तक आपण वापरू शकतो. तसं तर मराठीसाठी भरपूर पुस्तकं इथं तुम्हाला अवेलेबल आहेत. शिक्षक अभियोग्यता विशेष तयारी, बघा महा टेट साठी हे एक पुस्तक आहे बघा, अभियोग्यता विशेष तयारी. आता TET आणि टेटमधला डिफरन्स तुम्हाला 100% माहीत असेल असं मी कन्सिडर करते आणि मी पुढे जाते. ठीक आहे, ओके. बुकलिस्ट तुम्ही तुमच्या पद्धतीनं बघा, तुम्हाला हवी ती पुस्तकं तुम्ही घेऊ शकता. याच्यानंतर तुम्हाला स्पर्धा परीक्षा अत्यावश्यक अंकगणित आहे, बुद्धिमापन चाचणीसाठी पुस्तकं तुम्हाला इथं दिलेली आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जनरल सायन्ससाठी सुद्धा पुस्तकं आहेत, Ksagar publication general science. विज्ञानासाठी ही दोन पुस्तकं वापरा, मराठीमध्ये ट्रान्सलेशन केलेली तुम्हाला मिळून जातील. जे आपण लुसेंटची पुस्तकं म्हणतो ना, ती पुस्तकं मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेली आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा केंद्रप्रमुख भरती परीक्षा टेट म्हणजे काही पुस्तकं जी आहेत ना ती कॉमन आहेत. उदाहरणार्थ इथं बघा तुम्हाला समग्र अभियोग्यता बुद्धिमापन जे केंद्रप्रमुख भरतीसाठीही चालतं, तुमच्या एक्झामसाठी पण चालतं. ठीक आहे, ओके. नेक्स्ट आपण बघूया, चला याच्यानंतर तुम्हाला पुढचं पुस्तक मी दाखवते, समग्र अंकगणित आहे. जर तुम्हाला गणिताचा प्रॉब्लेम असेल तर केंद्रप्रमुख महाटेटसाठी तुम्हाला एक पुस्तक मिळतं. त्याच्यानंतर तुम्हाला इथं सामान्य विज्ञान हँडबुक मिळतं, विज्ञानासाठी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. चला एकच मिनिट थांबा.
बघा, कॉमन सिलेबस असणारी पुस्तकं आपण बघतोय. हे पुस्तक बघा, संपूर्ण शिक्षक अभियोग्यता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला जे पुस्तक विचारलं होतं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रासाठी, तर अन्नदाते सरांचं हे पुस्तक आहे, बेस्ट पुस्तक आहे. इथून तुमचं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचा जो भाग आहे तो सगळा कव्हर होईल. पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती पण मिळेल, ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण मिळेल, किंवा तुम्ही पुण्यात असाल तर बुक हाऊसला सुद्धा तुम्हाला पुस्तकं मिळून जातील. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, याच्यानंतर तुम्हाला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी क्वेश्चन पेपरचं एक पुस्तक मिळतं बघा, स्पेशली सराव प्रश्नपत्रिका, अन्नदाते सरांचं पुस्तक आहे. ही पुस्तकं तुम्ही TET आणि टेटसाठी वापरू शकता. ठीक आहे, ओके. चला, बाकी तुम्हाला जनरल ओके IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला स्पेशली टेट पेपर 1साठी हे पुस्तक मिळतं. टेट पेपर 1 बघून घ्या. IBPS पॅटर्ननुसार हे पुस्तक डिझाईन केलेलं आहे. 7 प्रश्नपत्रिका आहेत आणि 7 पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आहेत, 14 प्रश्नपत्रिका आहेत इथं. टेट पेपर 1 पुस्तक लिहिलेलं आहे अन्नदाते सरांनी. पुस्तक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल, ऑफिशियल वेबसाईटवरती. एक 7 ते 8 दिवसामध्ये तुम्ही ऑर्डर केल्यानंतर पुस्तक मिळून जातं. तर हे पुस्तक मस्ट आहे. मी तर सगळ्या विद्यार्थ्यांना असं सजेस्ट करेन की हे पुस्तक तुमच्याकडं असायलाच हवं. बाकीचे तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. ठीक आहे, ओके. चला, बाकी बघा, TETसाठी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शक गतवर्षीच्या प्रश्नपत्रिका, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक बघा, IBPS special TET गतवर्षीच्या प्रश्नपत्रिका उत्तरांसहित, पेपर पहिला आणि पेपर दुसरा. इथं तुम्हाला दोन्ही पेपरसाठी हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला TET संपूर्ण मार्गदर्शक या नावाने आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. बघून घ्या, के सागर पब्लिकेशन. ठीक आहे, ओके. काही पुस्तकं मस्टच आहेत जी तुम्हाला घ्यावीच लागतील. हे पेपर पहिला, पेपर दुसरा, पेपर दुसऱ्यासाठी पण आहे, उत्तर आणि निवडक स्पष्टीकरणासह. हेही पुस्तक मस्ट आहे पेपर 1 पेपर 2 देणाऱ्यांसाठी बघा. आणि याच्यानंतर आपलं महत्त्वाचं पुस्तक कोणतं आहे बघूया. मराठी इंग्रजी व्याकरण शब्दसंग्रह हेही महत्त्वाचं आहे. चला, तर एवढी पुस्तकं, याच्यामधले जे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे बुक्स आहेत ना ते मस्ट आहेत, ते मी तुम्हाला बोलेन की तुम्ही घेतलेच पाहिजेत. बाकी बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र याच्याशी रिलेटेड जे थेरी रेफरन्स बुक आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं घेऊ शकता. जर पुस्तकांसंदर्भात तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. आणि TETसाठी जर तुम्हाला असं वाटत असेल भावी जे शिक्षक बंधू भगिनी आहेत की लेक्चर सिरीज आपल्या चॅनलवरती स्टार्ट करावी, तर तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.